नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. मी दुर्गा, तुमचं justsimple या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर हा व्हिडिओ व्हिडिओ आहे हॅपी संडे, म्हणजेच रविवारचा. आज ठरवलं होतं मा मी माझ्या पुस्तकांच्या कप्प्याची आवरावरी करायची. रविवार म्हणजे फक्त झोप नसते, तर रविवार म्हणजे स्वतःसाठी दिलेला थोडा वेळ असतो. साफसफाईचा वार असं म्हणतात काहीजण, आणि काही जणांसाठी खरंच रविवार म्हणजे साफसफाईचाच वार असतो. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मी माझा कप्पा कसा आवरते ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग बघूयात. हे भीमथडी जत्रेचे तिकीटं ते जपून ठेवलेले आहेत. हा आयफोन सेवन्टीनचा बॉक्स, ही माझी सगळे पुस्तकं. आता लॉ स्टुडंट आहे किंवा लॉ स्टुडंट होते म्हणजे कायद्याचे अभ्यासक असताना सगळी पुस्तकं, जास्त तर पुस्तके ही लॉचीच आहेत. हे सगळे बेअर ॲक्ट्स आहेत. हे मी ए I B E एक्झामसाठी घेतले होते. ऑल इंडिया बार एक्झामिनेशनसाठी सगळे नवे कोरे बेअर ॲक्ट्स लागतात. हे सगळे बेअर ॲक्ट्स आहेत, एकूण ट्वेंटी थ्री बेअर ॲक्ट्स आहेत. ते सगळे व्यवस्थित लावले. तर प्रत्येक वस्तू, प्रत्येक म्हणजे प्रत्येक मी त्या कप्प्यामध्ये ना खूप काय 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 भरून ठेवलं होतं. आज लावेन उद्या लावेन, त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता. तर आज म्हटलं करूयात. हा ट्रे तर बघा, त्याच्यात तर खूप काय काय ठेवलं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्या ट्रेमध्ये तुम्हाला काय काय सापडेल ते. माझ्याकडे लॉच्या पुस्तकांशिवाय सगळे अवांतर वाचनाची पण पुस्तकं आहेत. मी अभ्यासाच्या पुस्तकांच्या कप्प्यामध्ये माझं मेकअपचं सामान, ज्वेलरी वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि ही माझी फाईल होती, त्याच्यामध्ये माझे सगळे सर्टिफिकेट्स आहेत, सगळं काही आहे. ते मी तुम्हाला एक दिवस व्हिडिओमध्ये दाखवेन. हे आमच्या लॉच्या नोट्स, हँड रिटन नोट्स पण आहेत बरं का. सगळे हॉल तिकीट्स, कॉलेजचे बेअर ॲक्ट्स सगळे व्यवस्थित मी म्हणजे ठेवले होते. फक्त ते ठेवले होते, व्यवस्थित असं नव्हते ठेवले, ते आता व्यवस्थित ठेवते आहे. स्केल जे की मला लॉच्या तीन वर्षामध्ये सहा सेमिस्टरमध्ये तिने खूप मदत केलेली आहे. हे सगळं खूप काय काय खूप काय काय आपण सवय असते मुलींना जुनं जुनं ठेवायची. केदारच्या बारशाचं येते त्याच्या नावाचं हे आपण नेमिंग सेरेमनीचं, ते मी अजून ठेवलं, तर त्याला तीन चार वर्ष झाली पूर्ण. तर तो नवीन जुना पेपर तो काढून टाकला. नंतर मला आठवलं की आपण पुसून ठेवायला काहीच नाही घेऊन आलो आहे. मग मी घेऊन आले आणि मग ते काय केलं, पुसून घेतला सगळा कप्पा. कुठे गायब झाली, आले आले. सगळा व्यवस्थित छान पुसून घेतला. धूळ साचली होती कारण कपाटाचं थोडं मध्ये काम पण केलं होतं, त्याची पण धूळ उडाली होती ना, मग ती पण साफ करून घेतली. पूर्ण कप्पा असा हे करून घेतला, पुसून घेतला आणि त्याच्यामध्ये नवीन पेपर अंतरला आणि जुना पेपर टाकून दिला. असं व्यवस्थित नवीन पेपर अंतरला. हे कार्डबोर्ड्स किती काय झालं तरी टाकून द्यायचं टाकून द्यायचं ठरवतं, पण टाकून द्यायचं काय मन होतच नाही. त्यामुळे पुन्हा सगळं जा जास्त तर माझं टाकून द्यायचं सामान खूप कमी निघालं आणि होतं तसं मी पुन्हा परत ठेवून दिलं कपाटात.
अगोदर तर मी सगळे बेरॅक्स लावून घेतले. हे माझे कॉलेजचे बेरॅक्स आहेत आणि हे खालचे होते ते हे सगळे हे वाले नवीन आहेत, ते सगळे ए आय बी ईचे बेरॅक्स आहेत. नो कमेंट्सवाले असतात ते बेरॅक्स, ते एक्झामसाठी लागतात. ते पहिले व्यवस्थित सगळे लावून घेतले आणि नंतर या डायरी डायरी पण माझ्याकडं खूप आहेत वेगवेगळ्या, असं आवडतं म्हणून अशा साठवत साठवत ठेवलेलं. त्याच्या प्रत्येक ह्याच्यात थोडं छोटं छोटं काय काय लिहिलेलं आहे, बाकी तर बऱ्यापैकी कोऱ्याच आहेत. पण एक आवड असते साठवून साठवून ठेवण्याची, तसं आहे माझं, मी ते साठवून साठवून ठेवलेलं आहे. रविवारी असं काहीतरी काम केल्यावर वातावरण पण शांत होतं आणि डोक्यातला गोंधळ थोडासा कमी होतो. तुम्ही म्हणाल गोंधळ कसला कमी होतो, माझा पसारा बघूनच समजलं असेल मी किती गोंधळली येते. बघा, पुस्तकं परत कप्प्यात जातात, काही बाजूला ठेवली जातात, बाजूला ठेवलेली पुस्तकं पुन्हा पुसून परत कप्प्यातच ठेवली जातात. सगळं असं म्हणतो आपण की सगळं जपून ठेवायचं नसतं, काही गोष्टी फक्त शिकवून जातात आणि काही आठवणी जाग्या करून जातात. त्या पिशवीमध्ये ना व्हाईट कलरच्या हे आहेत, माझे जी डी सी एचे एक्झाम्सचे बुक्स आहेत, ते माझ्या एका फ्रेंडचे आहेत, पण मला तिला रिटर्न द्यायचे आहेत. पण तिची पण झाली एक्झाम, आता ती कधी भेटेल तेव्हा मी देईन तिला. माझ्या पुस्तकांच्या कप्प्यामध्ये पण मी हे ठे सगळं ठेवलेलं आहेत माझ्या ज्वेलरीचं. आता बघा, एका बॉक्समध्ये एक बांगडी होती आणि एका बॉक्समध्ये दुसरी बांगडी होती. कसं या मुलींचं. मग छान छान ज्वेलरी होत्या, त्या मी दुसऱ्याला बॉक्समध्ये ठेवल्या, छोट्या छोट्या ज्वेलरी त्या छोट्यावाल्या बॉक्समध्ये ठेवल्या. मी एकदा दाखवेन तुम्हाला माझ्याकडे काय काय सामान आहे ते. कप्पा हळूहळू नीट दिसायला लागतो तेव्हा रविवारचा शांत वेळ मनाच्या गोंधळाला थोडा हलका वाटतो. ही फ ही पुस्तकं आहेत ना माझी, फक्त ज्ञानासाठीची नाही आहेत, तिच्या माध्यमातून मी खूप काही शिकलेली आहे. मन शांत ठेवायला, विचार नीट मांडायला आणि आठवणी जपायला. आज रविवार आहे म्हणून ही वेळ खास आहे. हे व्हिएतनामचं पॉकेट आहे. ते आमच्या ऑफिसमध्ये एक मॅडम आहेत ना, त्या व्हिएतनामला गेल्या होत्या, त्या घेऊन आल्यात आमच्या सगळ्यांसाठी. त्या रेड कलरच्या पिशवीमध्ये काय आहे ते मी तुम्हाला एकदा दाखवेन. आणि नंतर मला समजलं की मी खाली बसायला अंथरलेलं छोटं ते बसकर खराब होईल, कारण त्या ट्रेमध्ये खरंच खूपच धूळ पण होती आणि खूप त्याच्यामध्ये छोटं छोटं सामान होतं. म्हणून मी पहिल्यांदा ते दुमडून घेतलं आणि ट्रे साफ करायला घेतला. आता ट्रे आता तुम्ही नीट बघा त्या ट्रेमध्ये काय काय येते. ते कॅलेंडर होतं छोटंवालं ना, ते दोन हजार बावीसचं आहे का तेवीसचं आहे बहुतेक. हे बॅगचं बिल असेल, ठेवून दिलं परत पॉकेटमध्ये. पॉकेट पण माझं खूप जुनं आहे, अकरावी बारावी कॉलेजमध्ये असताना घेतलं होतं यात्रेमध्ये, ते अजून आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये सगळे माझे कॉलेजचे जुने पास, कॉलेजचे I D card सगळे आहे त्याच्यामध्ये. त्या ट्रेमध्ये बघा पेन खूप जास्त आहेत आणि माझं मेकअपचं पण सामान आहे त्याच्यामध्ये.
आता प्रत्येक बघितलं आम्ही पेन उठतोय का, उठत असला तर ठेवेन, चालत असला तर ठेवेन, नाही तर टाकून देईन असं ठरवलं होतं. काय काय सामान आहे माझ्या ट्रेमध्ये. तो ट्रे पण मी चांगला छान पुसून घेतला. आणि त्या ट्रेमध्ये पण बघा, तुम्हाला एवढ्या जरी दिसत असलं ना तरी मी त्याच्यातून खूप कमी वस्तू टाकून दिल्यात, पुन्हा होत्या तशाच व्यवस्थित लावून ठेवल्यात. रेड कलरचे पेन आहेत, ब्लॅक कलरचे आहेत, ब्ल्यू कलरचे असे पेन आहेत. ते पेन माहिती आहे मी कधी कशासाठी घेतले होते? मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या नोट्स काढत होते ना तेव्हा म्हणजे रंगीबेरंगी पेन घेतले होते, ते अजून आहेत माझ्याकडे. एकच कानातले ते, त्याचं दुसरं कुठे काय माहिती, सापडेल कुठेतरी परत. हे जुने फोटोज आहेत ते पण, आणि एक तर असे फोटो आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो आहेत. हे भीमथडीच्या यात्रे जत्रेला गेलो होतो ना त्याचे तिकीट्स आहेत, ते पण ठेवलेत. हे दुर्गाचं म्हणजे माझं हे किचन आहे, ते आम्ही किती चार पाच वर्षांपूर्वी वाठारच्या यात्रेमध्ये आम्ही बनवून घेतलं होतं, ते अजून आहे माझ्याकडे. सगळा गोंधळ गोंधळ गोंधळ. ते त्याच्यामध्ये पण सगळी बिल आहेत. लॅपटॉपचं बिल आहे, एल आय सी पॉलिसी इन्शुरन्सचं बिल आहे ते. हे नवीन पॉकेट आहे, त्याच्यामध्ये बघते बसते का, म्हणजे नाही बसत, बसतच नव्हतं त्याच्यामध्ये ते. हे बिल आहेत. खूप कमी कचरा खरंच मी टाकून दिला. प्रत्येक डायरीमध्ये ना मी थोडं थोडं असं लिहून ठेवलेलं आहे, पूर्ण असं कंप्लीट म्हणजे असं भरलेली डायरी नाही आहे. हे मी राख्या आणल्या होत्या रक्षाबंधनसाठी, छोट्या दादाच्या मुलांसाठी आणि माझ्या दादांसाठी. त्या शिल्लक राहिल्या होत्या, त्या आता तशाच ठेवून दिल्या, आता पुढच्या वर्षी होतील म्हणून तशाच ठेवून दिल्या परत. आता तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे, कसली तयारी करते बघा. जागा जागा, आहा काय माझी पिगी बँक, त्याच्यात मी खूप कमी पैसे टाकते. एकदा ती कधी फोडली ना तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. या बॅगेमध्ये ना जास्त तर अवांतर वाचनाचीच पुस्तकं आहेत. Think and Grow Rich, Mahatma गांधींचं आत्मचरित्र आहे. माझ्या जुन्या मोबाईलचा कवर आहे. मला आधी असं वाटलं की मी याच्यामध्ये शंभर रुपये ठेवले होते, पण ते कधीतरी मी खर्च केलेत. त्या पिशवीमध्ये काही नाही आहे, फक्त पुस्तकं होती. प्रत्येक पुस्तक पुन्हा हे करून पुसून मी ठेवून टाकलं. मी तुम्हाला दाखवेन माझ्याकडे कोणते कोणते आहेत अवांतर वाचनाची पुस्तकं. मी ऑनलाईन मागवली होती कोरोनामध्ये. काही काही माझे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची पण माझ्याकडे बुक्स आहेत जुने अजून. पुस्तकं, पुस्तकं आणि पुस्तकं.
काही पुस्तकं परत कप्प्यात जातात आणि काही बाजूला ठेवली जातात असं म्हणतो, पण तसं नसतं. मी पुन्हा होतं तसं परत ठेवलं सगळं त्याच्यात. ही माझी चांगली बॅग आहे, पण माझी माझ्या मम्मीला त्या दिवशी मला कॉलवरती आठवलं तर मम्मी माझी बोलते, मला तसली परत बॅग आणशील का गं बाजाराला जाताना, मला बरी पडते ती घ्यायला. मम्मीला म्हटलं, मम्मी मी मिशोवरून तुझ्यासाठी छान बॅग मागवली, ती घेऊन जात जा. नाही गं, ही बॅग जरा मला बरी पडते. मी नंतर म्हटलं, अगं आहे मम्मी माझ्याकडं. नंतर असं मम्मी नंतर मला असं म्हटल्यानंतर मग मम्मीला म्हटलं, नाही गं मम्मी, ती मला लागते, ती मला पाहिजे, ती मी नाही देणार तुला, आणि तू तीच बॅग वापरायची जी मी तुला मिशोवरून मागवली ती. हे मी श्री स्वामी समर्थांचं लिहिलेलं आहे, म्हणजे नामस्मरण आपण करतो ना, ते मी छोट्या डायरीमध्ये लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ. हे एकदम छोट्या डायरीज आहेत, ह्या पण पुन्हा ठेवून टाकल्या. त्या स्टिकी नोट्स आहेत. सांगू का तुम्हाला काय झालं होतं, अशी का मी बघत होते ते, कारण मी जी बॅग अगोदर जिथून काढली होती ना, माझ्या लक्षातच नाही ती बॅग पण आपल्याला परत तिथे ठेवायची, म्हणून त्या बॅगच्या जागेवर मी माझं सामान दुसरं सामान लावून ठेवलं होतं. त्यामुळे मग मी पुन्हा त्या बॅगेसाठी होती तिथं जागा केली. मी तिला बसवायचा पूर्ण प्रयत्न केला पण ती बसली. ही माझी फाईल आहे ना, त्याच्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवेन. एक व्हिडिओ, छोटा एक शॉर्ट व्हिडिओ करेन त्याच्यावरती, त्याच्यामध्ये म्हणजे काय काय आहे ते दाखवेन, आता नाही सांगत मी तुम्हाला. स्टिकी नोट्स आहेत. झालं बऱ्यापैकी. माझ्याकडं माझ्याकडं पुण्यात इथे म्हणजे थोडंच सामान आहे. गावाला आहेत माझी पुस्तकं वगैरे आहेत, मी गावावरून पण घेऊन आले होते पुस्तकं. युनिकॉर्नची बॅग, तुम्हाला कळलं असेल काय होतं त्या बॅगेत. मी दाखवते तुम्हाला मी कसा लावला कप्पा ते. एकदम छान असा लावलेला आहे, कारण मला आवरायला पण असं व्यवस्थित आवडतं, त्यामुळे आपण मनापासून करण्याची कधी कधी शिस्त, बाहेरची शिस्त आतल्या शांततेपासून दूर होते. ही पुस्तकं फक्त ज्ञानासाठी नाहीत, तिच्या माध्यमातून मी खूप शिकली आहे. क कप्पा जेव्हा पूर्ण साफ होतो, पुस्तकं व्यवस्थित होतात, तेव्हा मन हलकं होतं. असा हा माझा छोटासा व्हिडिओ होता क माझा कप्पा आवरताना. तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune.